सध्या सगळीकडे जोरदार पाऊस सुरू आहे. नदी, नाले, तलाव ओसांडून वाहत आहेत. अशा वेळी पाण्याच्या ठिकाणी जाताना सतर्क राहणं आवश्यक आहे. सोशल मीडियावर पुरामध्ये किंवा धबधब्यामध्ये वाहून गेलेल्या अनेक लोकांचे धक्कादायक व्हिडिओ समोर येत आहेत. हे व्हिडिओ पाहून अंगावरती अक्षरशः काटा येतोय. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये काही लहान मुलं जीव धोक्यात टाकून रील बनवताना दिसत आहेत. त्यांचा हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावरती काटा येईल. व्हायरल व्हिडिओ तर पाहूयातच, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन चिमुकले दिसतील. हे तीनही चिमुकले एका रांगेत पळताना दिसत आहेत. पहिल्या मुलानं हातात सेल्फी स्टिक धरली आहे, तर बाकी दोन मुलं त्या सेल्फी स्टिककडे म्हणजेच व्हिडिओकडे पाहत धावताना दिसत आहेत. व्हिडिओत पुढे तुम्हाला दिसेल की अचानक त्यांच्या मागे चिखल, गाळ, माती ओसांडून वाहत पूर येतोय. या लहान मुलांना हा पूर दिसतो तरी सुद्धा ते रीलच्या नादात मजा मस्ती करत पळतात. फक्त एका रीलसाठी आयुष्याशी खेळताना दिसतात. जेव्हा लाट अगदी जवळ येते तेव्हा दोन मुलं उंचीवर चढतात, पण शेवटचा मुलगा जेव्हा चढतो तेव्हा जोरात लाट येते, पण सुदैवानं हा थोडक्यात वाचतो. सध्या हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. Junagadh underscore wild life underscore official या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, व्हिडिओ बनवण्याच्या नादात जीव गेला असता. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. एका युजरने अशी कमेंट केली आहे की थोडक्यात बचावले, तर आणखी एका युजरचं असं म्हणणं आहे की अशा व्हिडिओच्या नादात जीव जातो. तर आणखी एका युजरने अशी कमेंट केली आहे, मृत्यूला स्पर्श करून आलेत हे तिन्ही मुलं. तर अनेक लोकांनी या व्हिडिओवरती संताप देखील व्यक्त केलाय. यापूर्वी असे अनेक व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. काही घटनांमध्ये अनेकदा रीलच्या नादात लोकांना जीव गमवावा लागलाय. त्यामुळे पूर, धबधब्याच्या ठिकाणी रील बनवण्याच्या नादात लोकांनी आपला जीव धोक्यात टाकू नये आणि सतर्क राहावं. दरम्यान तुमच्या भागात पावसाची काय परिस्थिती आहे ती आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा.